पेणला मी अगोदर अलिबाग आणि पेण दोन्हीकडे माझं एज्युकेशन झालेलं आहे. सो पेणच्या कॉलेजमध्ये NSS camp होता. सो NSS कॅम्पमध्ये आम्ही एकत्र आलो, एका ग्रुपमध्ये होतो, खूप छान इंटरॅक्शन झालं. सो त्यावेळी आम्ही पहिल्यांदा नीट बोललो होतो. अदरवाईज जेव्हा आम्ही लहानपणी आम्ही किल्ला करायचो, दिवाळीचा किल्ला असतो म्हणजे आम्ही नेहमी करतो, दरवर्षी करतो आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देतो. सो जेव्हा लहानपणी आम्ही किल्ला करायचो तेव्हा खाली यायची, कारण शेजारीच आम्ही तिला हाकलायचो, नाही नाही बघायचाच तू. सो आमचं भांडण तेव्हापासून होतं आणि त्या NSS कॅम्पमध्ये ते भांडण मिटलं आमचं, इनफॅक्ट असं म्हणायला हरकत नाही. एवढ्या वर्षानंतर मी समथिंग असेन सेकंडमध्ये, ती फर्स्टमध्ये असेल. सो त्याच्यात सो तेव्हा आमचं भांडण मिटलं आणि मग आम्ही एकत्र आलो. मग घरच्यांना सुद्धा कळलं, घरच्यांना चांगलं वाटलं. आमचं लव्हली अरेंज मॅरेज झालं.
सो अप्रोच कोणी केलं, तुम्ही की त्यांनी?
आमच्यामध्ये अरे ती तेच बोलते, ती बोलते की तू एवढं सगळं तू रोमॅन्टिक अभिनय करतो सगळं हे ते, मला कधीतरी आज I love you बोल. इनफॅक्ट आमच्यामध्ये अजून प्रपोज झालंच नाही. कसं असतं समीक्षा की जेव्हा फॉर एक्झाम्पल आपण आणि आपले ऑडियन्स म्हण, प्रेक्षक म्हण, आपल्याला त्यांना सांगावं असं वाटत नाही की तुम्ही मला बघा किंवा बघायला या. एकदा तुम्हाला ते कनेक्टिव्हिटी, तुमचं जे बॉन्डिंग बोलतो ना ते झालं ना, किंवा हृदय जेव्हा तुमचे आणि तुमच्या ऑडियन्सचे किंवा तुम्ही तुमचे प्रेक्षकांचे एकदा हृदय जुळले ना की त्यांना सांगायला लागत नाही की आता तुम्ही 6:30 वाजता किंवा तुम्ही 7 वाजता मला बघायला या, ते येतातच. किंवा आपल्याला सांगायला नाही लागत की बाबा तुम्ही त्यांच्यासाठी करा, नाही आपण करतोच. सो तसंच आमच्या दोघांमध्ये झालं. आम्ही एकत्र आलो तेव्हा असं हे झालंच नाही की आता नाही, आता कायम एकत्र राहायचं, बस that's it. So propose हा प्रकार नाही, काही नाही, काही नाही, बस लग्न करायचं, लग्न करायचं, that's it.